नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतो तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण एक डीपमध्ये माहिती आपण पाहिलं होतं मित्रांनो, ज्यामध्ये प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत टोटल किती रुपये हे दिले जातात हे आपण गेल्या व्हिडिओमध्ये पाहिलो होतो मित्रांनो. आता या व्हिडिओमध्ये मित्रांनो अजून एक गुड न्यूज अशी समोर आलेली आहे मित्रांनो, ही जबरदस्त अशी माहिती आपण घेऊन आलो आहोत मित्रांनो. बावीस तारखेला बालेवाडीमध्ये प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत वीस लाख घरकुलांचं मंजूर यादी देण्यात आलेली आहे आणि त्यासोबतच दहा लाख घरकुलासाठी पैसेसुद्धा ट्रान्सफर करण्यात आलेले आहेत. त्या अनुषंगाने आपले राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी हे सांगितलेलं आहे की प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत टोटल आपल्याला आपण गेल्या व्हिडिओमध्येच पाहिलं होतं की टोटल एक लाख अठ्ठावन्न हजार रुपये हे भेटत होते. आता आपल्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेलं आहे की त्या अनुदानामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. टोटल किती वाढ करण्यात आलेली आहे हे आपण डायरेक्टली आपले राज्याचे मुख्यमंत्री काय म्हणतात हे डायरेक्टली आपण त्यांचा व्हिडिओज पाहणार आहोत. तर वेळ न घालवता मित्रांनो चला आपण पाहूयात की आपल्या राज्याचे मुख्यमंत्री यांनी किती अनुदानात वाढ करण्यात आलेली आहे हे सांगितलेलं आहे. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
आपण या निमित्ताने या घरांसाठी एक लाख वीस हजार रुपये थेट देतो, नरेगाच्या माध्यमातून अठ्ठावीस हजार रुपये देतो, पुन्हा प्रत्येक घराला शौचालयाकरता बारा हजार रुपये देतो. असे या ठिकाणी आपण जवळपास एक लाख साठ हजार रुपये या माध्यमातून आपण देतो. पण मध्यंतरीच्या काळामध्ये आमचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी, अजितदादा पवार, मी आणि ग्रामविकास मंत्री आम्ही एकत्रित बसलो होतो आणि आम्हाला असं वाटलं की आता याच्यामध्ये वाढ झाली पाहिजे आणि म्हणून आम्ही पन्नास हजार रुपये अनुदानात वाढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे आता प्रत्येकाला दोन लाख रुपयाच्या वर या ठिकाणी घर बांधणी करता हे पैसे मिळणार आहेत. आणि यासोबत एक अजून निर्णय आम्ही केलेला आहे की तुम्हाला जसं मोफत घर मिळालं पाहिजे तसं त्या घरामध्ये मोफत वीज देखील मिळाली पाहिजे. आणि म्हणून वीसही लाख लाभार्थ्यांना आम्ही त्या ठिकाणी सोलरचं अनुदान देणार आहोत आणि सोलर त्या ठिकाणी फिट करून जन्मभराकरता तुम्हाला मोफत वीज ही या ठिकाणी मिळणार आहे.